नमस्कार मुलांनो, तुमची उद्या नवोदयची परीक्षा आहे, त्यामुळे सर्व सर्व मुलांना परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. अतिशय चांगल्या पद्धतीने पेपर सोडवा आणि उद्याच्या पेपरमध्ये सोडवत असताना कशा प्रकारे सोडवाल म्हणजे तुमचा कमी वेळेमध्ये पेपर सुटेल आणि तो अचूक सुटेल, अशा पद्धतीने मी तुम्हाला काही ट्रिक्स सांगणार आहे. तर पहा, नवोदयच्या पेपरमध्ये पहिल्यांदा बुद्धिमत्ता म्हणजे मानसिक क्षमता चाचणी या विषयाचे सुरुवातीला प्रश्न असतात. पहा, याच्यामध्ये पहिले चाळीस प्रश्न हे बुद्धिमत्तेचे असतात. या बुद्धिमत्तेच्या प्रश्नामध्ये आकृत्याचे जे वेगवेगळे विभागामधले वेगवेगळे गणित असतात, तर त्यामध्ये सुरुवातीचा जो काही विभाग असतो तो म्हणजे तीन आकृत्या समान असतात आणि एक आकृती वेगळी असते. मग अशा वेळेस काय करायचं बघा मुलांनो, बऱ्याच वेळेस काय होतं, आकृत्या रोटेट करून बघायच्या, म्हणजे फिरवायचं, उजवीकडे फिरवून डावीकडे फिरवून बघायचं आणि एखादी आकृती वेगळी असते किंवा एखादं चिन्ह असतं, कोणत्या आकृतीमध्ये डावीकडे असतं तर कोणत्या आकृतीमध्ये उजवीकडे असतं. त्यावेळेस काय करायचं, आकृती अशी रोटेट करून बघायची आणि रोटेट केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की काही तिन्ही आकृत्या एका साईडने फिरवल्या असतात तशाच राहतात आणि एक आकृती वेगळी असते. त्यावेळेस अशा आकृत्याचं नीट निरीक्षण करा आणि जी काही वेगळी आकृती ती ओळखा. त्याचबरोबर बघा मुलांनो, काही आकृत्या ह्या अशा असतात त्या घडी घातलेल्या असतात, तर त्यावेळेस तुम्ही काय करायचं, ज्यावेळेस घडी उकलत जाल त्यावेळेस उलट्या क्रमाने ती आकृती सोडवत जायचं. मी याचं उदाहरण तुम्हाला सांगते. घडीमध्ये काही आकृत्यावर असे प्रश्न येतात की ती घडी उलगडल्यावर ती आकृती कशी दिसेल. बघा, सुरुवातीला अशा प्रकारचा चौरस दिलेला आहे, त्याच्यामध्ये तिरपिरे दिलेले. एक उदाहरण म्हणून सांगते म्हणजे तुम्हाला सोप्या पद्धतीने कसं सोडवायचं ते कळेल. तर पहा, याची घडी घातलेली अशी फोल्ड केलेली, जिकडून ॲरो दिलाय तिकडून ती घडी दुमडलेली असते. मग त्याच्यानंतर परत पुन्हा अशी दुमडल्यानंतर राहिलेला भाग जो हा एवढा भाग राहिला, ही आकृती कॅन्सल झालेली आहे आणि या भागामध्ये परत हा भाग फोल्ड दुमडलेला आहे आणि अशी आकृती तयार झालेली आहे. पुढच्या आकृतीमध्ये काय दिलेले पहा, तर जो भाग तयार झालाय त्याच्यामध्ये दोन टिंब आले आणि अशी रेषा आलेली आहे. मग एक लक्षात घ्यायचं, आपण काय करायचं आता, याच्यानंतर ती घडी उकलल्यानंतर ती आकृती कशी दिसेल असं ज्यावेळेस विचारलेलं असतं त्यावेळेस काय करायचं, तुमच्या इकडं पेन असेल, तुम्ही एक लक्षात घ्या, पेन्सिलीचा वापर अजिबात करू नका, पेन्सिल सोबत घेऊन जाऊ नका, कारण काही काही वेळेस काय होतं, तुम्ही घाईघाईमध्ये पेनाने सोडायच्या ऐवजी पेन्सिलनेच गोल करतात, त्यामुळे त्यांचे मार्क तुमचे जातात. चला आता अशा वेळेस काय करायचं, घडी उकलत असताना ज्या भागाने आपल्याला समजा हा भाग आला, याच्यानंतर असा भाग झालेला आहे, तर असा भाग झाल्यानंतर आपण तो असा ह्याच्यासारखा भाग करायचा आहे. अगोदर असा होता, नंतर तो पहिल्या आकृतीसारखा भाग केलेला आहे. पहिल्या आकृतीसारखा भाग केल्यानंतर ती जी फोल्ड केलेली आहे आकृती, इथं दोन टिंब जाणार आहेत आणि इथं रेषा येईल. परत ही अशी फोल्ड केल्यानंतर ती कशी जाईल, तर अशा प्रकारे ही अशी चार घड्या अशी आकृती तयार होईल. चार चार घड्या घातलेल्या त्याच्या म्हणून चार घड्या तयार होतील. अशाच भाग असाच भाग आला पाहिजे, प्रत्येक भाग असा येणार आहे. मग एक भाग झाला, परत हा दोन भाग, हा तीन भाग, तिसरी आणि ह्या चार भाग. चार घड्या उकलल्यानंतर असे चार भाग होतील. हे दोन टिंब इथं असतील तर इथं दोन टिंब येतील, इथं पण दोन टिंब येतील, इथं पण दोन टिंब येतील आणि अशी रेषा तयार होईल. म्हणजे पहा, घडी उलगडत असताना एक सोपी आयडिया लक्षात ठेवायचं, जी शेवटला जी आकार तयार झालेला आहे त्याच्या उलट येत चालायचं, माघारी वापस यायचं. कारण ह्या आकार तयार झाला ह्याच्यात दोन टिंब, मग नंतर तो कसा आलेला होता, नंतर सुरुवातीला इकडं इकडची घडी उघडली, नंतर अशी तयार होईल, म्हणजे पहिल्या आकृतीसारखी तयार होईल आणि नंतर परत पूर्ण आकृती उलगडायची, म्हणजे ती अशा प्रकारची आकृती तयार होईल. अशा प्रकारचा एक प्रश्न असतो की चार तुकडे दिलेले असतात आणि चार तुकड्यांपासून पूर्ण आकृती कशी तयार होईल, आणि प्रश्न आकृतीमध्ये असे तुकडे दिलेले असतात आणि उत्तर आकृतीमध्ये ती पूर्ण झालेल्या उत्तर आकृत्यांचे पर्याय दिलेले असतात. पहा, तर हे पहा, याच्यामध्ये चार तुकडे असतील तर चार तुकड्यांना नंबर द्यायचे. पहा, एक, दोन, तीन आणि चार, म्हणजे तुम्हाला त्या उत्तर आकृतीमध्ये ते तुकडे शोधायला सोपं जाते. असे नंबर त्यामध्ये देऊन घ्यायचे पेनाने आणि उत्तर आकृतीमध्ये शोधत राहायचं की प्रत्येक पर्यायमध्ये बघायचं की हे चार तुकडे एक, दोन, तीन, चार आहेत का त्याच्यात बघायचं. दुसऱ्या दोन पर्यायामध्ये तसंच बघायचं. काही काही पर्यायामध्ये तीनच भाग दिलेले असतात, तीनच तुकडे दिलेले असतात. मग त्यावेळेस ते आपल्याला ते उत्तर पहिल्यांदा तिथं कॅन्सल करायचं. जे उत्तर येणार नाही तिथं त्याच्यावर फुली मारून घ्यायची, म्हणजे तो त्या पर्यायाचा विचार परत करायचा नाही. मग राहिलेल्या पर्यायामध्ये बघायचं, जर चार तुकडे असतील तर मग चार तुकड्यामध्ये एक नंबरचा जसा तुकडा आहे तसाच त्या आकृतीमध्ये आहे का बघायचं, दोन नंबरचा जसा तुकडा आहे तसा तो आकृतीमध्ये आहे का बघायचं, तीन नंबरचा जसा तुकडा आहे तोच त्या आकृतीमध्ये आहे का बघायचं, आणि चार नंबरचा पण तुकडा तसाच त्याच आकाराचा तुकडा आहे का ते पाहायचं आणि तो पर्याय सिलेक्ट करायचा. नीट काळजीपूर्वक निरीक्षण करून अशा प्रकारे आकृत्या सोडवाव्या लागतात. चला, आकृत्यांमध्ये अशा प्रकारचा प्रश्न असतो पहा की एक छोटीशी आकृतीचा एक भाग दिलेला असतो आणि तो भाग दिलेल्या पर्यायामध्ये कोणत्या आकृतीमध्ये लपलेला असं विचारलेलं असते. मग एक लक्षात घ्यायचा, असाच ज्यावेळेस छोटासा भाग दिलेला असतो तो भाग, त्या भागाचं नीट निरीक्षण करायचं. आता ह्या भागाचं नीट निरीक्षण केलं तर तुमच्या लक्षात येईल की असा चौकोन तयार झालेला आणि मध्ये असं असं कर्व लाईन आहे, म्हणजे वक्र लाईन आहे. वक्र लाईन कुठं कुठं आली पाहायचं, ह्याच्यात आहे का वक्र लाईन, कुठं तरी वक्र लाईन आहे का अशी नाही, म्हणून हा पर्याय तिथंच कॅन्सल करून टाकायचा. जो पर्यायामध्ये एखादा त्याच्यातला पार्ट दिसला नाही की तो कॅन्सल करून टाकायचा, म्हणजे हा पर्याय येणार नाही. ह्याच्यामध्ये सुद्धा वक्र लाईन नाही अशी आलेली, बघा चौकोन तयार झाला आणि त्याच्यामध्ये वक्र लाईन आलेली असं नाहीये, कारण बघा असा निमुळता भाग इथं आला पाहिजे आणि ह्याच्यामध्ये असं वक्र, म्हणजे त्या त्रिकोणाच्या तिथे थोडासा इथं छोटा त्रिकोण झाला पाहिजे आणि वक्र लाईन ह्याच्यात पण नाही आहेत. म्हणजे हे दोन पर्याय गेले. आता राहिले हे दोन पर्याय. ह्या दोन पर्यायाचं नीट जर निरीक्षण केलं तर आपल्या लक्षात येईल. आता ह्या पर्यायामध्ये बऱ्याच ठिकाणी आहे बघा वक्र भाग असा, परंतु असा त्रिकोणाकृती असा आकार तिथं नाहीये तयार झालेला. त्रिकोणाकृती आकार तयार झालेला नाही, झालेला आहे इथं, परंतु तो इथं जो भाग आहे तो कसा आहे, वक्र आहे. तो इथं सपाट भाग पाहिजे, म्हणजे चौकोन तयार झालेला पाहिजे. मग ह्या पर्यायामध्ये येऊ शकतं, कसं येऊ शकतं पहा बघा, या पर्यायामध्ये येऊ शकतं बघा. हा जो चौकोन भाग आहे, हा चौकोन, हा हा चौकोन आहे आणि या चौकोनामध्ये अशा प्रकारे हा वक्र भाग आलेला आहे. म्हणजे पर्याय किती बरोबर येऊ शकतो, चार. तर नीट काळजीपूर्वक ह्या प्रश्नामध्ये बरेच मुलं चुकतात पहा, नीट काळजीपूर्वक सोडवा. आकृत्यामधला आता पुढचा प्रश्न कसा येऊ शकतो पहा, कसा असतो, अशा प्रकारे हा आकृतीचा अर्धाच भाग दिलेला असतो आणि पूर्ण भाग पूर्ण आकृती करायची असते. त्यावेळेस काय करायचं मग मुलांना, तुम्ही पेनाने ती आकृती कंप्लीट करायची आणि जो पेनाने भाग कंप्लीट केलेला आहे ते त्या पर्यायामध्ये उत्तर शोधायचं. बघा अशा प्रकारची अर्धी आकृती दिलेली, अर्धा भाग दिलेला नाही, मग तो तुम्ही अर्धा भाग पेनाने असा कंप्लीट करायचा. तो चौरस आकृती भाग आहे, म्हणजे चौरस आकृती आकृती तयार झाली पाहिजे. असा अर्धा भाग कंप्लीट करायचा, म्हणजे उत्तरामध्ये तुमचा असा आकार ज्या पर्यायामध्ये येईल तो तुमचं उत्तर असणार आहे. म्हणजे तुम्ही जी आकृती काढलेली इकडच्या साईडनी, तर ती आकृती तुम्ही अशी गिरवून घ्यायची आणि मग तो जो भाग तयार झालेला आहे तो भाग उत्तर आकृतीमध्ये शोधायचा आहे. नीट काळजीपूर्वक अशा प्रकारे आकृती पूर्ण करायची. कधी कधी चौरस सुद्धा कमी दिलेला असतो, त्यावेळेस तो चौरस तुम्हाला तो वाढवावा लागतो आणि नंतर ती आकृती पूर्ण करावी लागते. मध्ये आणखी पाण्यातील प्रतिमा, आरशातील प्रतिमा असे पण गणिताचे किंवा आकृत्यांचे उदाहरणं येतात पहा. त्यावेळेस काय करायचं, ज्यावेळेस पाण्यातील प्रतिमा दिलेली असते त्यावेळेस साईड बदलायची नाही, डावी साईड डावीकडे राहू द्यायची, उजवी साईड उजवीकडे राहू द्यायची, फक्त खालचं वरी आणि वरचं खाली करायचं. तुम्ही काय करता त्यावेळेस गोळ करता पहा, पाण्यातील प्रतिमा विचारली त्यावेळेस तर खालचं वरी वरचं खाली करतात, त्याबरोबर उजवीकडचं डावीकडं आणि डावीकडचं उजवीकडं करतात. एकच लक्षात घ्यायचं, पाण्याची प्रतिमा ज्यावेळेस विचारली असते त्यावेळेस वरचं खाली आणि खालचं वरी भाग करायचा, उजवीकडचं उजवीकडंच राहू द्यायचं, डावीकडचं डावीकडंच राहू द्यायचं. फक्त उजवीकडची आकृती जर समजा पलटल्यानंतर त्याची साईड बदल साईड बदलून फक्त ती उजव्याच साईडला राहील, फक्त खालचं वरी आणि वरचा खाली भाग होईल. आणि ज्यावेळेस आरशातली प्रतिमा असते त्यावेळेस वरचा भाग वर राहू द्यायचा, खालचा भाग खालीच राहू द्यायचा, फक्त उजवीकडचं डावीकडे जाणार आणि डावीकडचं उजवीकडे येणार. याची नीट निरीक्षणाने बघा, आकृत्यांमध्ये नीट निरीक्षण करणं खूप गरजेचं असतं बघा. तुम्हाला सगळं येतं, फक्त निरीक्षण करताना तुम्ही घाई करता आणि पर्यायाबरोबर चर्चा करायची, प्रत्येक पर्यायाशी चर्चा करायची. एक पर्यायाच्या अगोदर त्या एक पर्याय घ्यायचा, त्याच्याबरोबर चर्चा करायची, त्याचं नीट निरीक्षण करायचं, दुसरा घ्यायचा आणि जर तो योग्य वाटत नसेल तर तिथे लगेच फुली मारून टाकायची, म्हणजे तो पर्याय आपल्या ह्याच्यातून कॅन्सल होतो. अशा प्रकारे आकृत्या शोधत राहायचं. चला, आकृत्याच्या प्रश्नामध्ये आणखीन एक अशा प्रकारचं उदाहरण दिलेले असतात बघा. प्रश्न दिलेले असतात की आकृती दिलेली असते, आकृतीचे चार भाग केलेले असतात, तीन भाग कंप्लीट करून दिलेले असतात आणि एक भाग तो कंप्लीट करायचा असतो. दिशा न बदलता तो भाग त्या ठिकाणी बसवायचा असतो. अशा वेळेस काय करायचं पहा, जे चार पर्याय दिलेले आहेत तो चार पर्यायामधला कोणता भाग या ठिकाणी बसेल याचं नीट निरीक्षण करायचं. कोणती आकृती तयार होईल पूर्ण. कधी कधी नक्षी तयार होत असते पहा, कधी कधी डावा भाग आणि उजवा भाग बरोबर तयार होतो, कधी वरचा भाग खालचा भाग. म्हणजे त्यावेळेस काय करायचं, चौरस पाडायचे आणि त्याला नंबर द्यायचे. बघा, चौरस पाडल्यानंतर नंबर दिले समजा एक, दोन, तीन आणि चार अशा प्रकारचे नंबर द्यायचे. मग नंबर दिल्यानंतर एक लक्षात घ्यायचं की कोणता भाग आणि कोणता भाग सारखा आहे. याच्यामध्ये तुम्हाला दिसते बघा, एक नंबरचा आणि चार नंबरचा जो चौरस तयार झालेला तो सारखा आहे. म्हणजे ती तर पहा, कधी कधी चार भाग करून बघायचं आणि कधी जर तसं जर चार भाग सारखे होत नसतील तर पर्यायामध्ये बघायचं. अशा प्रकारे अशी नक्षी तयार होती पहा. एक आकार विशिष्ट आकार त्यामध्ये तयार झालेला असतो, त्या चारही चौरसाचा मिळून एक आकार बनतो. तशी आकृती त्या ठिकाणी काढून घ्यायची, तो पर्याय त्याच्यातून सिलेक्ट करायचा. तर आकृत्यांमध्ये आणखीन कसे प्रश्न असतात बघा, दोन आकृत्यामध्ये जसा संबंध आहे तसाच पुढच्या दोन आकृतीमध्ये दिलेला असतो. मग पहिल्या दोन आकृतींचा संबंध कसा आहे ते अगोदर शोधून काढायचा आणि तसाच संबंध पुढच्या दोन आकृतीमध्ये आला पाहिजे हे पाहायचं. त्याचबरोबर आणखीन पहा काय दिलेलं असतं की एक समान आकृती ओळखायची असते, एक प्रश्न आकृती दिलेली असते आणि तंतोतंत जुळणारी तशीच आकृती शोधायची असते किंवा वेगळी आकृती ओळखा असं पण विचारलं जातं. त्यावेळेस मात्र बारीक निरीक्षण करायचं, कारण बऱ्याच एक दोन आकृतीमध्ये असं साम्य असतं पण थोडासा भेद पण असतो, तर तो ओळखायचा आणि ती आकृती तंतोतंत आकृती ओळखा किंवा वेगळी आकृती ओळखा अशा प्रकारे त्याचं निरीक्षण करायचं. आकृत्यांमध्ये जर तुम्हाला पुढच्या मराठीमध्ये किंवा भाषेचे जे उतारे आहेत त्याच्यामधले सुद्धा आपले मार्क जाता कामा नयेत. तर भाषेचे उतारे असतात ते उतार्यामध्ये पहा, प्रत्येक उतार्यामध्ये एक तरी प्रश्न कठीण असतो पहा, त्याच्यामध्ये समानार्थी शब्द विचारला असतो किंवा त्या उतार्यामध्ये त्याचं उत्तर नसतं, परंतु त्या उतार्यावर त्याचा जो अर्थ असतो त्याच्यावर त्याचं उत्तर असतं, किंवा त्याच्यातला समानार्थी शब्द ओळखा, वाक्प्रचार ओळखा किंवा त्याच्यामध्ये अनेक वचन अशा प्रकारचं सुद्धा प्रश्न त्याच्यामध्ये विचारलेले असतात. मुलांचं जास्त मार्क उतार्यामध्ये वाटतं मराठी सोपं आहे पण जास्त मराठीमध्ये मार्क जातात. तर मुलांना काळजीपूर्वक पेपर सोडवा. आणि गणिताच्या पण आपण काय करू मुलांना, उतार्याचे प्रश्न कसे सोडवायचे अतिशय सोप्या पद्धतीने मी सांगते. पहिल्यांदा काय करायचं माहिती का, प्रश्न वाचून घ्यायचे, प्रश्न वाचून घ्यायचे नंतर उतारा वाचायचा. उतारा वाचत असताना प्रश्न आल्यानंतर जो प्रश्न आहे त्याचं उत्तर तुम्हाला कुठं शोधता येते का ते बघायचं आणि उत्तर सापडले की त्याच्या खाली अंडरलाईन करून घ्यायची.
अंडरलाईन करून घ्यायची ते उत्तर सापडलं की. आणि दुसरा प्रश्न वाचायचा, दुसऱ्या प्रश्नाचं सुद्धा उत्तर तुम्हाला कुठं आहे ते सापडायचं. म्हणजे अगोदर प्रश्न वाचायचे, नंतर पूर्ण उतारा वाचायचा आणि परत प्रश्न वाचून एका एका प्रश्नाचं उत्तर त्याच्यामध्ये शोधायचं. आणि ज्यावेळेस एखादा कठीण प्रश्न असेल तर त्याला काय करायचं, गोल करून ठेवायचं. पण उत्तरपत्रिकेमध्ये तुम्ही गोल करता, जर सत्तर नंबरचा जर तुम्हाला उत्तर आलं नाही, तुम्ही ते प्रश्नाला गोल करा. उत्तरपत्रिकेमध्ये सत्तरचा ते गोल रकाना रंगवू नका, नाहीतर काय होतं सगळं चुकतं. मग सत्तरचं तुम-, तुमचं उत्तर आलं नाही ना, त्याच्यातच वेळ घालू नका. कारण काय काय मुलं ती जे नाही आलं की ती तिथंच वेळ घालवतात आणि पुढचे जे येणारे प्रश्न सुद्धा त्यांना येत नाहीत. मग जो प्रश्न आलेला नाही त्या, त्याला गोल करा आणि पुढचे प्रश्न सोडवत चला. उत्तरपत्रिकेमध्ये मी जे आणि नंतर खालच्या उत्तराला गोल करायला सुरुवात करा. तर पहा अशा वेळेस काय होतं, मग एक दोन प्रश्न तुम्हाला जर नाही आले तुम्ही नंतर ते विचार करून सोडवू शकता. पण जर सुरुवातीला जर तुम्ही कठीण प्रश्नावर वेळ घातलात तर तुम्हाला तिथंच वेळ जातो आणि नंतर तुमचे राहिलेले प्रश्न तसेच राहून जातात. तर मराठीमध्ये उतारे वाचत असताना अशा प्रकारे ट्रिक्स वापरून जर तुम्ही उतार्याचे प्रश्नचे उत्तर जर सोडवले किंवा समानार्थी शब्द अशा किंवा ह्या अर्थाचा उतार्यामध्ये कशा प्रकारचा शब्द आलेला आहे असं पण विचारलं असतं, त्यावेळेस काय करायचं, त्या पर्यायाबरोबर चर्चा करायची. पर्यायाशी चर्चा केल्यानंतर बघा दोन पर्याय ते कम्प्लिटली चुकीचे असतात तर ते चूक करून टाकायचे. दोन पर्यायामध्ये कन्फ्युजन असतं तर त्याच्यावर थोडा विचार करायचा आणि जे जास्त योग्य वाटतंय ते लिहायचं. शीर्षक निवडा असं बी प्रश्न विचारलेला असतो, त्यावेळेस पूर्ण उतार्याचा अर्थ त्या शीर्षकाला लागू झाला पाहिजे किंवा त्या उतार्याला लागू झाला पाहिजे असंच शीर्षक त्याच्यामध्ये आलं पाहिजे. अशा प्रकारे भाषेचे पण प्रश्न सोडवा. आता गणिताचे प्रश्न कसे सोडवायचे हे मी तुम्हाला सांगते. असे उदाहरणं कसे सोडवायचे आपण पाहिलं की आतापर्यंत आपण गणितावर खूप असे सारे व्हिडिओ पाहिलेले आहेत, बनवलेले आहेत. प्रत्येक घटक आपण अतिशय विस्तृत स्वरूपामध्ये स्पष्टीकरणासह घेतलेला आहे. प्रत्येक नमुन्याचं गणित आपण सोडून घेतलेले आहेत, प्रश्नपत्रिकेतले गणित सोडून घेतलेले आहेत. पहा तर प्रत्येक नमुन्याचं गणित सोडवत असताना एक लक्षात घ्यायचं, स्टेप बाय स्टेप मांडत बसायचं नाही. खाली कच्च्या कामासाठी जागा दिलेली असते, त्या कच्च्या कामाच्या तिथं तुम्ही पे पेनाने लगेच उत्तर तिथंच गणित करायचं आणि उत्तर सोडायचं. तत्पूर्वी काय करायचं, गणित प्रश्न उदाहरण नीट वाचायचं. बऱ्याचदा मुलं उदाहरण वाचतच नाहीत. उदाहरणार्थ असं जर गणित असेल की खालील काही संख्या दिलेल्या आहेत त्याच्यामध्ये समसंख्या नाहीत अशा पर्याय शोधा. मग तुम्ही काय करता माहिती का, नाहीत हा प्रश्न वाचतच नाही. समसंख्या म्हणलं की ज्या ज्या समसंख्या त्याला गोल करतात आणि ते उत्तर लिहून काढतात. म्हणजे पुढचा प्रश्न नीट न वाचल्यामुळं काय होतं, तुमचं उत्तर चुकतं, तुम्हाला ते येत असतं. मग त्याचबरोबर बघा काही काही वेळेस काय असतं, जे शब्द असतात, आता समजा मसावी असेल किंवा लसावी असेल किंवा असेच वेगळे त्याला अर्थ दिले, शब्दात शब्दाला वेगळाच अर्थ दिलेला असतो किंवा त्याला वेगळंच नाव दिलेलं असतं, आपण ते माहीत नसतं, त्याच्यामुळे आपल्याला चुकतं. बघा आपल्याला काटकोन चौकोन म्हणलं की आपल्याला लक्षात येत नाही.
किंवा समकोन त्रिकोण हे पण आपल्याला कळत नाही. मग हे अशा वेळेस आपल्याला ते पर्यायी शब्द माहीत असणं गरजेचं असतं. प्रत्येक ह्याला लसावी, आता मागं मुलांनी काय केलं होतं, लसावी हा प्रश्न होता, एल सी एम ओळखा. हे मुलांना एल सी एम म्हणजे काय इंग्लिशमधून माहीत नसल्यामुळं ते लसावी काढता येत असून मुलांचं चुकतं पा. मग गणित नीट वाचा, पर्यायामध्ये मराठीचं जर नाही समजलं तर इंग्लिशमधून मध्ये एक अर्थ दिलेला असतो गणितामध्ये, मग तो गणितात इंग्लिशमधला अर्थ नाही तर इंग्लिशचा नाही कळला तर मराठीतला बघायचं. अशा प्रकारे ते नीट गणित वाचून काढायचं. गणित वाचल्यानंतर नीट पर्याय बघायचे, पर्याय पर्यायाबरोबर चर्चा करायची. बघा हे येणार नाही, नाही आलं तर ठीक, तिथंच पूर्ण स्टेप बाय स्टेप गणित मांडून गणित करायचं नाही. अतिशय सोप्या पद्धतीनं पदावली जरी असली तरी एकदाच दोन दोन क्रिया करायच्या, मध्ये एक जर क्रिया सोडायची नाही, इकडच्या दोन्ही क्रिया करून घ्यायच्या. गुणाकार इकडं असेल भागाकार असेल तर दोन्ही करायचं, मधली बेरीज असेल तर ती नंतर करायची. म्हणजे दोन दोन क्रिया केल्यानंतर पटकन होतंय, कारण आपल्याला वेळ खूप कमी असतो. तर याच्यामध्ये आणखीन जे कठीण प्रश्न असतात, दोन दोन प्रश्न असतात, तीन तीन प्रश्न असतात एका एका प्रश्नामध्ये. मग तुम्ही काय करायचं, ते वाचत असताना एक एक प्रश्न सोडवत चालायचं आणि नीट काय काय बरेच जण मुलं पहिलंच वा एकच प्रश्न सोडवतात आणि त्याचा पर्याय असला पर्यायामध्ये की त्यालाच गोल करून टाकतात. मग नीट गणित वाचायचं, एका गणितामध्ये तीन तीन गणिताचे क्रिया करायला सांगितलेल्या असतात, ते पण गणिताच्या क्रिया सोडवत चालायच्या. आता प्रत्येक ह्याच्या आपण ट्रिक्स आपल्या ह्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत. आता पण गणिताच्या काही ट्रिक्स ज्यावेळेस असतील, जे रेल्वेचं गणित आहे, गणिताच्या आपण ट्रिक्स पाहिलेल्या आहेत. सगळ्या सरासरीवरचे सरासरी कशी काढायची हे पाहिलेलं आहे. विद्यार्थ्यांनो नीट तुम्ही काळजीपूर्वक गणित वाचत चला. दोन तीन प्रश्न अवघड असतात पहा, तर ते गणित तुम्ही काय करायचं, जे गणित तुम्हाला अवघड वाटतात ते गोल करून ठेवायचे आणि जे सोपे गणित आहेत ते अगोदर करून घ्यायचे, पटपट करायचे आणि जे आलेलं नाही त्याला गोल करायचं. आणि सोपे गणित झाल्यानंतर जे आलेले नव्हते त्या गणिताचा विचार करायचा. पण एकही आपलं गणित किंवा प्रश्न किंवा आकृती सोडवायची राहिली असं राहता कामा नये. प्रत्येक उदाहरण सोडवलं पाहिजे. शेवटी एकदा काळजीपूर्वक पाहायचं. आणि गोल करताना एक लक्षात घ्या, गोल करत असताना सुरुवातीचे कुठलेही आकृत्या जर तुम्ही सोडवत असाल, तुम्हाला वाटलं मला आकृत्या सोप्या जातात, आकृत्या जर सोडवायला सुरुवात केली, आकृत्या जर सोडवायला सुरुवात केली तर काय करायचं, पाच आकृत्याचा अगोदर सोडवायचं. तिथंच प्रश्नपत्रिकेवर एक एक उदाहरण सोडवलं की तिथं जे आप-, तुम्हाला योग्य उत्तर वाटते त्याच्या खाली एक टिंब देऊन घ्यायचा. अशा प्रकारे पाच सलग सोडवायचे आणि तिथं टिंब द्यायचा, गोल करायचं नाही. आणि नंतर झाल्या पाच झाल्यानंतर परत पहिल्यापासून एकदा बघायचं की आपलं हे उत्तर आपण टिक केलेलं बरोबर आहे का. कारण काय होतं बऱ्याचदा आपण पहिल्यांदा उदाहरणच नीट वाचत नाही, त्यामुळं काय होतं, किंवा प्रश्न नीट वाचत नाही, त्यामुळं काय होतं आपण चुकीच्याच उत्तराला गोल करतो. मग ती गोल न करता आपण पहिल्यांदा टिपका केला की आपल्याला दुसऱ्यांदा वाचताना आपण प्रश्न जर बरोबर वाचला तर आपल्या लक्षात येते की अरे हे आपलं उत्तर चुकलं होतं, हे उत्तर बरोबर होतं. मग दुसऱ्या वेळेस ते प्रश्न वाचल्यानंतर मग तुमच्या उत्तरपत्रिकेमध्ये गोल करायचं. अशा प्रकारे जर असे पाच पाच प्रश्न सोडवत असताना तुम्हाला एखादा प्रश्न आला नाही तर त्याला गोल करून ठेवत चला आणि शेवटी ते उदाहरणं सोडवा. तर पहा गणितामध्ये दशमान परिमाण यावर सुद्धा उदाहरण असू शकतं, किलोमीटर, हेक्टोमीटर, डेकामीटर. त्यावेळेस काय करायचं, ज्याचं रूपांतरण विचारलेलं आहे त्याचं ते किलोमीटर असो हेक्टोमीटर असो ते सूत्र वरी मांडून टाकायचं आणि नंतर रूपांतरण करायचं. किंवा आपण बघा ह्याच्यामध्ये चोवीस शतक असं जर विचारलं असेल तर तुम्ही चोवीस शतक मांडत असताना काय करायचं, चोवीस शतक, शतक म्हणल्यानंतर शतक मांडायचं इथं आणि त्याच्या पुढं दशक आणि एकक असतं आणि त्याच्या पुढं काहीच नाही म्हणजे त्याच्या पुढं शून्य, म्हणजे चोवीस शतक लिहिताना दोन हजार चारशे ही संख्या लिहायची. म्हणजे वर अगोदर चोवीस शतक म्हटल्यानंतर वर एकक दशक शतक मांडायचं आणि नंतर संख्या खाली मांडायची, म्हणजे तुमची चुकणार नाही. शतक म्हणल्यानंतर त्याच्या पुढं दशक आणि एकक हे स्थान असतात आणि त्या स्थानावर शून्य शून्य मांडून टाकायचं, म्हणजे ती संख्या किती होणार, दोन हजार चारशे. अशाच प्रकारचं दशमान परिमाणावरचं सुद्धा उदाहरण करता येते. किलोमीटर असेल चोवीस किलोमीटर म्हणल्यानंतर त्याच्या पुढं किती चोवीस किलोमीटर असं जर विचारलं आणि त्याचं मीटरमध्ये रूपांतर करायचं म्हणलं तर किलोमीटर झाल्यानंतर काय असतं, हेक्टोमीटर, डेकामीटर आणि मीटर. म्हणजे ह्याच्यामध्ये बघा किलोमीटर झाल्यानंतर हेक्टोमीटर, डेकामीटर आणि मीटर असतं. म्हणजे आपल्याला मीटर बनवायचं असेल तर आपण हे चारही वरचे परिमाणाचे एकक लिहून काढायचे. किलोमीटर लिहायचं, हेक्टोमीटर लिहायचं, डेकामीटर लिहायचं, मीटर लिहायचं. आता चोवीस किलोमीटर म्हणल्यानंतर किलोमीटरच्या खाली चोवीस लिहायचं आणि राहिलेल्या स्थानाच्या जागेवर शून्य शून्य मांडायचं, म्हणजे चोवीस किलोमीटर म्हणजे चोवीस हजार मीटर असं त्याचं रूपांतर करायचं. रूपांतरण करत असताना असं मांडलं तर तुमचं चुका होणार नाही. त्याचबरोबर दशांश स्वरूपातले गणित करत असताना काळजीपूर्वक सोडायचे, गुणाकार करत असताना दशक करताना बघा बऱ्याचदा बेरीज दिलेली असते. बघा सहा असे उदाहरण आपण पाहिलेले आहेत, शून्य दशांश सहा किंवा सहा दशांश सहा सहा अधिक हे असं दिलेलं असतं, अधिक सहा दशांश शून्य सहा असे ज्यावेळेस उदाहरणं दिलेले असतात त्यामुळे तुम्ही रिस्क घेऊ नका, उभी मांडणी करा आणि बेरीज करा. बेरीज आपण दशांशची पाहिलेली आहे. दशांशची बेरीज करत असताना दशांश खाली दशांश आला पाहिजे, वजाबाकी करत असताना सुद्धा दशांश खाली दशांश आला पाहिजे आणि नंतर बेरीज किंवा वजाबाकी जी क्रिया असेल ते तुम्ही करायची, म्हणजे तुमचं उत्तर चुकणार नाही. आडव्या मांडणीतच जर तुम्ही उत्तर करायला शोधण्याचा प्रयत्न कराल तर एखाद्या वेळेस तुमची चुकण्याची शक्यता असते. त्याचबरोबर बघा ज्यावेळेस सरळ व्याजावरचं तुम्हाला जर उदाहरण आलं त्यावेळेस तुमचं अपूर्णांकामध्ये ज्यावेळेस वर्ष दिलेलं असेल किंवा मुदत दिलेली असते त्यावेळेस त्याचं तुम्ही काय करा, साध्या अपूर्णांकात रूपांतर करा. उदाहरणार्थ साडेतीन मुदत मांडा आणि खाली मग छेदाला दोन मांडले तरी चालू शकतं. अशा प्रकारे उदाहरणं नीट सोडवत चला. बघा, बऱ्याच वेळेस फरशा बसवायचं, क्षेत्रफळाचं, घनफळाचं त्याच्या वेळेस एकक सारखे करायला विसरू नका. कारण बघा, फरशीचं क्षेत्रफळ, खोलीचं क्षेत्रफळ काढत असताना दोन्हीचे एकक सारखे असले पाहिजेत. जर एखादं कठीण जर गणित वाटत असेल तर ते पुन्हा पुन्हा वाचा, शेवटी ठेवा आणि पुन्हा पुन्हा वाचून ते कंप्लीट करा. मध्ये उदाहरणं वीस उदाहरणं वीस सोडवत असताना पंचवीस मार्क मिळत असतात आणि दोन तीन उदाहरणच कठीण असतात पहा मुलांनो. ते दोन तीन उदाहरणं जर तुम्ही काळजीपूर्वक सोडवले तर तुमचे मार्क जात नाहीत आणि गणिताचे जर मार्क नाही गेले तर तुमचा प्रवेश नक्कीच नवोदयमध्ये निश्चित होऊ शकतो. त्यामुळं काळजीपूर्वक सोडवा. मराठीचे पण उतारे नीट वाचा, त्याच्यावरचे प्रश्न सोडवा, बुद्धिमत्तेचे उतारे वाचा, प्रश्न सोडवा आणि गणिताच्या सोप्या सोप्या ट्रिक्स पहा. आपण याच्या अगोदर जे काही तुम्हाला व्हिडिओमध्ये कठीण गणित आहेत ते सरावासाठी घेतलेले ते सराव प्रश्न परत अभ्यासा. आणि तुम्ही जे काही प्रश्न संच सोडवलेले आहेत ज्याच्यामध्ये तुमचे मार्क गेलेले आहेत किंवा जो प्रश्न तुमचा चुकलेला आहे तो प्रश्नाची डबल रिव्हिजन करा. आजचा दिवस आहे तुम्हाला, उद्याचा पेपर तुम्हाला खूप खूप चांगला जावा अशी मी शुभेच्छा देते.